नाही म्हणून आपण काय केलं, ह्या वर्षी डेमो पीस ठेवलेला आहे.
बरोबर.
आता बघा, हे 24 इंचाची मूर्ती आहे, 3 इंचाचा पाट आहे. म्हणजे बाबा 27 इंचाची मूर्ती तुमची कशी बसेल, त्याला किती जागा लागेल, त्याचं पाठीमागचं डिझाईन कसे दिसेल, हे सगळं तुम्हाला इथं नीट व्यवस्थित मेन्शन केलेलं आहे का कस्टमरचा कुठलाही गोंधळ होऊ नये त्यासाठी.
येस, प्रॉपर गायडन्सने तुम्हाला इथे मखर मिळणार आहे.
कुरिअर बघा, आता गेल्या वर्षीपासून आम्हाला खूप चांगला कुरिअरचा रिस्पॉन्स भेटला. म्हणजे आपण ऑल ओव्हर इंडियामध्ये तर कुरिअर सगळीकडे केलं, Delhi, Madras, Chennai, Bangalore, all over India तर आहेच.
वाव,
प्लस शिपिंग आपण आता बाहेरगावी पण करतोय, म्हणजे US ला, UK ला, तुम्हाला सांगतो न्यूयॉर्कला आपण पाठवलं, त्याच्यानंतर दुबईला पाठवलं, साऊथ आफ्रिकेला पाठवलं.
वा,
म्हणजे असं कुठलं जगाचा कोपरा नाही का तिथे आपले मखर पोहोचले नाही.
नक्कीच. तर आपल्याकडे ना मखर इथे 300 रुपयापासून चालू आहे, ते आपण बघूया. आणि तर हे मुव्हेबल असल्यामुळे आपण इथे किंवा मग इथे असं ठेवून आपलं कोणतं मखर आपल्या बाप्पाला सूट होईल ना ते नक्कीच आपण. पण त्यापूर्वी जे मागच्या वर्षी जे गाजलेले मखर आहेत ना त्याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन अजून व्हेरिएशन आलेले आहे, जे पेशवाई मखर म्हणता आहेत, छानपैकी आहे, जिथे मंगलमूर्ती लिहिलेलं आहे, बघू शकाल श्री म्हणून आहे, सुखकर्ता आहे, वरती बघाल तर वक्रतुंड आहे. त्यातला हा एक जो मखर तुम्हाला मला सुरुवातीला दाखवायचा तो काचवाला मखर जो लास्ट इयर पासून खूप फेमस झालेला आहे.
बॅक साईडला पण लाईट आहे आणि समोर पण लाईट आहे आणि खूप चांगला, म्हणजे बघताच क्षणी लोकांना आवडतो एवढा खूप सुंदर मखर झाला आहे.
अच्छा, ह्याच्यामध्ये पण बघू शकाल 24 इंचाचा बाप्पा आरामात विराजमान होऊन बाजूला भरपूर सारी स्पेस तुम्हाला मिळते आहे, कलश ठेवायला, फुलं ठेवायला, हार जे आपलं विडे प्रसाद विडे ठेवायसाठी भरपूर शकाल.
हे लोड आहे असे बनवलेत ना, ते तुम्हाला सांगितलं तर तुम्हाला गंमत वाटेल. आपल्या ज्या ह्याच्या बरण्या येतात ना, त्या बरण्यांमध्ये लाईट टाकून हे लोड बनवलेत.
हा हा, काय सांगताय?
हा,
आणि अजून एक आपले ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ त्यांचा देखील तुम्हाला इकडे मखर अवेलेबल आहे. हेही मखर फटाफट सोल्ड आउट झालेले आहे त्यांचे, तर नक्की तुम्ही पण एकदा विचार करा येण्यासाठी.
तुम्हाला पॅकिंगचा कुठलाही चार्ज नाहीये, इकडनं कुरिअरला पाठवायचा पण काही चार्ज नाहीये. फक्त म्हणजे आता तुम्हाला सांगतो, गेल्या वर्षी चिपळूण म्हणजे आपल्या ह्या ज्या रत्नागिरी या साईडला जे मखर गेले होते ना, ते मिनिमम 800 रुपीज ते बॉक्सच्या साईज प्रमाणे तिथं चार्ज होता. त्याच्यानंतर बँगलोरला, दिल्लीला 1500, 1800, त्याच्यानंतर पुण्याला 600 रुपयामध्ये तुमचं मखर घरपोच होतं. म्हणजे एवढं काय जास्ती रेट नाही घेत ते, एकदम रिझनेबल रेट घेतात. नाहीतरी तुम्ही येणार जाणार, जो तुमचा खर्च आहे तोच खर्चामध्ये तुमचं मखर तुमच्या घरी येतं.
मग बरोबर, एक्झॅक्टली.
म्हणजे तुम्हाला कुठल्याही प्रकारचं टेन्शन न घेता फक्त एक कॉलवरती तुमचं मखर तुमच्या घरी आहे.
नक्की.
हॅलो, नमस्कार. मी प्रतीक्षा तुमचं माझ्या इझी फनाच्या खूप सारं स्वागत करते आहे. तर परत आपली भेट एका छान आणि नवीन व्हिडिओमध्ये होत आहे, जिथे तुम्ही माझ्या गणपतीच्या व्हिडिओला खूप चांगले चांगले प्रतिसाद देत आहे. खूप खूप thank you. तर आज मी तुम्हा सर्वांसाठी परत एक मखरची व्हिडिओ घेऊन आलेली आहे, जी यंदाची ह्या वर्षाची पहिली व्हिडिओ आपली असणार आहे. तर खूप सुंदर सुंदर व्हिडिओ येणं बाकी आहे. तर ह्या व्हिडिओला पण लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, जेणेकरून असेच व्हिडिओ चांगले चांगले मिळत राहतील. तर आज आपण कुठे आलो? तर आज आपण आलो उल्हासनगरला, जिथे लक्ष्मी डेकोरेटर्स मध्ये तुम्हाला इको फ्रेंडली व पर्यावरणपूरक असे मखर तुम्हाला पाहायला मिळणार, तेही अगदी 300 रुपयापासून. येस, तुम्ही बरोबर ऐकलेलं आहे, 300 रुपयापासून तुम्हाला ते मखर पाहायला मिळणार आहे. आणि यंदाचे खूप नवीन नवीन व्हरायटीज देखील आलेले आहेत. मी 300 रुपये का बरं म्हणाले माहितीये का? कारण का हे मॅन्युफॅक्चरर आहेत, मखर हे स्वतः बनवतात आणि व्यवसाय म्हणजे दुकानदार त्या लोकांना सेल करायला देखील देतात. तर तुमच्याकडे ही चांगली एक अपॉर्च्युनिटी देखील आहे, जेणेकरून तुम्हाला एक नवीन व्यवसाय चालू करायचा असेल तर नक्की तुम्ही इकडे होलसेलमध्ये देखील मखर घेऊन जाऊ शकतात आणि रिटेल वाले तर ऑलवेज welcome आहेत. तर आज आपण कुठे आलो? तर उल्हासनगरला आलेलो. उल्हासनगर ईस्टला तुम्हाला यायचं आहे. स्टेशन कनेक्टेड हा ब्रिज आहे, अगदी 2 मिनिटाच्या अंतरावरती तुम्हाला यायचं आहे. बुद्ध विहार इकडे समोरच आहे. तर कोणाला विचारलं नक्की तुम्हाला गाईड करतील. तर खूप सोपं आहे इकडे येणं आणि कुरिअर सर्व्हिस देखील अवेलेबल. त्याचे डिटेल्स मी तुम्हाला पुढे देतेच आहे. तर चला आतमध्ये पाहूया काय काय व्हरायटीज आणि ऑप्शन्स. या तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Lakshmi decoration Ulhasnagar ह्या शॉपमध्ये, जिथे तुम्हाला सुंदर सुंदर मखर पाहायला मिळणार आहे. आणि हे आहे कोणाचं? तर आपल्यासोबत आहे निलेश सर. नमस्कार, चॅनलवर खूप खूप स्वागत करते आहे.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
तर पहिले तर thank you तुम्हाला की मला परत एकदा अपॉर्च्युनिटी दिली माझ्या प्रेक्षकांना दाखवण्यासाठी सुंदर सुंदर मखर. आणि मला एक विचारायचं, तुम्हाला लास्ट व्हिडिओचा कसा प्रतिसाद मिळाला?
नाही, मला खूप चांगला प्रतिसाद मिळाला. माझा बिझनेस पण खूप वाढला आणि तुमचा व्हिडिओ बघून खूप कस्टमर माझे आले आणि मी त्यांना सर्वांना खूप चांगली सर्व्हिस दिली. त्याच्यामुळं त्या लोकांनी पण मला तुमच्या ह्याच्यावरती कमेंट पण करून सांगितलेलं आहे. आणि माझं एकच म्हणणं आहे प्रेक्षकांना जे बघतात तर त्यांनी प्लीज, कारण की खूप मेहनत करतात जे युट्यूबचा व्हिडिओ बनवतात, त्यांचा एक फक्त तुम्ही एक तुम्हाला बटन लाईक करायचं आहे किंवा सबस्क्राईब करायचं आहे, प्लीज तेवढं करा.
Thank you so much. तर दादा, यंदा नवीन काय आहे आपल्याकडे?
यंदा आपल्याकडे खूप नवीन नवीन कॉन्सेप्ट आपण घेऊन आलोय कस्टमरसाठी. कस्टमरच्या रिक्वायरमेंट प्रमाणे यावर्षी आपण खूप छान छान आपल्याकडे कलेक्शन आहे आणि जसं जसं कस्टमरचा डिमांड वाढतोय तसे तसे त्यांच्या रिक्वायरमेंटच्या हिशोबाने आपण पीस बनवले, ते तुम्हाला दाखवतो या.
बरं, आम्हाला अजून एक विचारायचं आहे दादा की आपले हे जे कुरिअरने जातं, कुठे कुठे जातं आपल्या कुरिअरने?
कुरिअर बघा, आता गेल्या वर्षीपासून आम्हाला खूप चांगला कुरिअरचा रिस्पॉन्स भेटला. म्हणजे आपण होल ओव्हर इंडिया, इंडियामध्ये तर कुरिअर सगळीकडे केलं, Delhi, Madras, Chennai, Bangalore, whole over India तर आहेच.
वाव,
प्लस शिपिंग आपण आता बाहेरगावी पण करतोय, म्हणजे US ला, UK ला, तुम्हाला सांगतो न्यूयॉर्कला आपण पाठवलं, त्याच्यानंतर दुबईला पाठवलं, साऊथ आफ्रिकेला पाठवलं.
वा,
म्हणजे असं कुठलं जगाचा कोपरा नाही का तिथे आपले मखर पोहोचले नाही. आपल्या कारागिरांनी जी मेहनत घेतली आहे ना, त्याचा आपल्याला हे प्रतिसाद आता आपल्याला दिसतोय का लोकांची मागणी बाहेरून आपल्याला महाराष्ट्रामध्ये येते आणि त्यांना ते कारागिरांना त्याचा व्ह्यू भेटतो.
बरोबर, नक्कीच. तर आपल्याकडे ना मखर इथे 300 रुपयापासून चालू आहे, ते आपण बघूया. आणि यंदा दादांनी काय केलंय माहितीये का, आपल्याला कन्फ्युज असं मखर केवढं मोठं आहे आणि आपल्या बाप्पाचा पाट केवढा मोठा असणार आहे, केवढी मूर्ती बसणार आहे. तर जशी तुमची मूर्ती आहे ना त्याप्रमाणे इथे तुम्ही मखर घेऊ शकता. तर इथे दादांनी एक एक्झाम्पल ठेवलेलं आहे, बघू शकाल इथे 1 फुटाचा बाप्पा ह्या मखरमध्ये मस्त मावू शकते. इथे पाठाची साईज पण दिलेली आहे आणि प्रॉपर असं त्यांनी केलेलं आहे जेणेकरून आपल्याला एक अंदाजा येऊ शकतो. तर हे मुव्हेबल असल्यामुळे आपण इथे किंवा मी इथे असं ठेवून आपलं कोणतं मखर आपल्या बाप्पाला सूट होईल ना ते नक्कीच आपण इथे बघू शकतो. ह्याच्यामध्ये अजून मग छोटी मोठी साईज हवी असेल ना तर ती घेऊ शकतात. तर असे मखरचे जे 300 रुपीज पासून जे मखर आहेत ना ते हे चालू आहे. तर खूप सुंदर आणि रेखीव आहेत, वजनाला अगदी हलके आहेत, मॅनेजेबल आहे, फोमचे आहेत, कार्डबोर्डचे आहेत.
हे जरा कॉस्टली आहेत कारण की हे प्लायवूड वगैरे वापरलं आहे, फोटो फ्रेम वगैरे आहे, हे थोडे 300 पेक्षा महाग आहेत.
अच्छा, बरोबर बरोबर. मी तुम्हाला 300 रुपयापासून जी प्राइस जी सांगते आहे ना ती स्टार्टिंग प्राइस आहे, पण प्रत्येक डिझाईन प्रत्येक पॅटर्न हे खूप डिफरंट डिफरंट असल्यामुळे प्राइस रेंज थोडीफार चेंज होऊ शकते. तर नक्कीच इथे 300 रुपयापासून चालू आहे, पण अजून 300 रुपयापासून कितीपर्यंत असतील आपल्याकडे?
15,000 आहे, 18,000 आहे.
ओके, म्हणजे 18,000 पर्यंत आपल्याकडे मखर आहे. नक्कीच. तर इथे पाहू शका सुंदर इकडे बाप्पाचं बसलेले आहे. त्याची हाईट, ह्याची हाईट किती आहे? 18 इंच,
18 इंच आहे आणि पाट धरून 21 इंच.
पाठ धरून 21 इंच. इथे बघू शकाल टोटल अशी 21 इंचाचा दिलेला आहे.
आहे.
यंदाचे नवीन पॅटर्न्स पण तुम्हाला मी दाखवणार आहे, पण त्यापूर्वी जे मागच्या वर्षी जे गाजलेले मखर आहेत ना त्याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन अजून व्हेरिएशन आलेले आहे, जे पेशवाई मखर म्हणता आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकाल मागच्या वेळेला हे डिझाईन्स नव्हते, तर यंदा हे डिझाईन्स आणलेले आहे. इथे पर्लचं काम केलेलं आहे, कुंदनचं काम केलेलं आहे आणि प्रत्येक ह्याच्यामध्ये बाप्पा विराजमान कसे आहेत ते आपल्याला बघायला मिळत आहे. तर हे ह्याच्यामध्ये पण साईजेस आहेत, 2 फूट आहे, परत 2.5 फुटाचं तुम्हाला इथे मिळणार आहे. मोठे मोठे मखर्स पण आहेत. इव्हन तुम्ही इथे पाहाल तर इकडे एक 18 इंचाचा बाप्पा बसलेला आहे आणि मुव्हेबल आहे, रोटेशन आहे, ते पूर्ण मूव्ह करत आहे.
रोटेशन
बघू शकाल खूप सुंदर वाटत आहे, छान आहे, वेगळं काहीतरी कल्पना आहे, हे बघू शकाल खूप वेगळं आहे आणि हेवी मटेरियल मध्ये तुम्हाला सगळं मिळणार आहे. ते इथे अजून एक सुंदर असा मखर आहे, तेच खूप हेवी आहे मटेरियल हे आणि ह्याच्यावरती वेल्वेटचा तुम्हाला पूर्ण दिलेलं आहे, टच दिलेला आहे.
पूर्ण प्लायवूड.
हा एक अजून मोठा मखर आहे, 3 फुटाचा आहे आणि ह्याच्यावरती बाप्पा बघू शकाल 24 24 इंचाचा बाप्पा तुम्हाला इथे विराजमान दिसतील. कारण का मखर इथे हे ठेवण्याचं एक वैशिष्ट्य म्हणजे दादा आपल्याला एक एक्सप्लेन करते. दादा, तुम्ही जसं मला सांगितलं तसं माझ्या प्रेक्षकांना देखील सांगा.
नाही, काय झालं माहितीये का, आम्हाला दरवर्षी जे कंप्लीट येतात ना कस्टमरच्या, त्याचं आम्ही काय करतो, त्याचं सोल्युशन शोधतो. काय होतं, कस्टमर येतात, हा आमची 1.5 फुटाची मूर्ती आहे, 2 फुटाची मूर्ती आहे, असं रफली बोलून घेऊन जातात.
बरोबर
आणि काय होतं प्रॉब्लेम, घरी गेल्यावरती बघतात का मूर्ती आपली मोठी आणि डेकोरेशन छोटं झाले, मग त्यावेळेस त्या लोकांचं सगळं गोंधळ होतो.
बरोबर, गोंधळ
तो गोंधळ होऊ नये म्हणून आपण काय केलं, ह्या वर्षी डेमो पीस ठेवलेला आहे.
बरोबर.
आता बघा, हे 24 इंचाची मूर्ती आहे, 3 इंचाचा पाट आहे. म्हणजे बाबा 27 इंचाची मूर्ती तुमची कशी बसेल, त्याला किती जागा लागेल, त्याचं पाठीमागचं डिझाईन कसे दिसेल, हे सगळं तुम्हाला इथं नीट व्यवस्थित मेन्शन केलेलं आहे का कस्टमरचा कुठलाही गोंधळ होऊ नये त्यासाठी.
येस, प्रॉपर गायडन्सने तुम्हाला इथे मखर मिळणार आहे. खूप सुंदर व्हरायटी, हा पण एक बघू शकाल, वेगळा पॅटर्न दिलेला आहे आणि प्रत्येक ह्याचा ना आयडेंटिटी दिलेले नंबर दिलेला आहे, जेणेकरून तुम्ही आता व्हिडिओ पॉज करून तुम्हाला कोणता मखर आवडता आहे, दादांच्या स्क्रीनवर जे नंबर दिसतच असेल तुम्हाला, राईट, तर त्या स्क्रीन नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप मागू शकता की जेणेकरून तुम्हाला हा पीस हवा असेल तर ह्याचे डिटेल्स मागवून घेऊ शकतात. किंवा मग इथे सुंदर सुंदर अजून खूप पीसेस आहे, प्रत्येक ह्याच्या नंबर तुम्हाला बघू शकाल. ह्याचे बघू शकाल 153 आहे, परत मग ह्याचे बघू शकाल 170 आहे. आणि ह्या मखर्स मध्ये पण 3 सायझेस अवेलेबल आहेत. आता सायझेस बद्दल सांगू शकाल का?
हा, हे बघा, हे जे आहेत ना, हे टोटल 12 मॉडेल आपण इथं लावलेत. हे हा, हे सगळे.
हे सगळे.
तर ह्या 12 मॉडेलमध्ये आपल्याकडे 3 साईज आहे.
अच्छा,
ही लावलेली आता तुम्ही बघताय ना, ही 2.5 फुटाची आहे.
ही वाली.
त्याच्यानंतर ही वरची जी साईज आहे ती 3 फुटाची आहे आणि ती त्याच्यावरची जी साईज आहे ती 4 फुटाची आहे.
हा, अच्छा अच्छा,
हा, त्या सगळ्यांमध्ये प्रत्येक डिझाईन मध्ये साईज पण भेटणार आणि प्लस तुम्हाला जे पाहिजे ते मॉडेल पण अवेलेबल आहे.
ओके, नक्कीच. तर इथे बघू शकाल तुम्ही, मी प्रत्येक आता तुम्हाला मखर मी दाखवणारच आहे आणि प्रत्येक नंबर पण तुम्ही नोट करा, जर तुम्हाला कोणता आवडते तर व्हॉट्सअपवर दादांना डिटेल्स मागवू शकता. तर आता आपण इथे चालू करूया. इथे बघू शकाल विठ्ठलाच्या रूपामध्ये तुम्हाला इथे मखर सुंदर असं पाहायला मिळत आहे. याचा नंबर बघू शकाल श्री विठ्ठल 176 आहे. त्याच्यानंतर इथे फोम मध्ये हा एक मखर छानपैकी आहे, जिथे मंगलमूर्ती लिहिलेलं आहे. इथे वेगळे डिझाईन यंदाची ही म्हणू शकू आपण आहे, मंगलमूर्ती म्हणून आहे. बाजूला बघू शकाल श्री म्हणून आहे. त्याच्या बाजूला बघाल तर अजून सुखकर्ता आहे, वरती बघाल तर वक्रतुंड आहे. खूप वेगवेगळे कॉन्सेप्ट नवीन आणलेले आहेत. तर नक्कीच मी तुम्हाला सांगते ना, विचार करा इकडे येण्याचा. एकदा जरी या मखर घ्यायचं असेल तर नक्की एकदा व्हिजिट करा. हे बघू शकाल श्री गणेशाय नमः, किती सुंदर आहे. आपल्या बाप्पाचे लावलेलं आहे पोस्टर मागे, समोर उंदीर मामांचा आहे. आणि वरती पण बघू शकाल ब्राऊन मधला काय मस्त मखर आहे, तो 4 फुटाचा आहे.
अँटिक मोर, अँटिक मोर नाव आहे.
मखर, हा अँटिक मॉडेल आहे, तो मला खूप आवडला तो बघायला. त्याच्यावरती काच वर्क पण केलेलं आहे. बाजूचा ब्लू वाला पण बघू शकाल. आपण गणपती आणतो तेव्हा आपण विचार करतो की आपला कोणत्या रूपामध्ये गणपती आणायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्ही जर गणपती बाप्पाची मूर्ती बुक केली असेल तर सुखकर्ता आहे, परत तुम्हाला मंगलमूर्ती आहे, वक्रतुंड आहे. परत तुम्हाला अजून एक वैशिष्ट्य तिकडचं दाखवायचं आहे, शिवलिंग जी आपली आहे शिवपिंड, तर ते तुम्हाला इथे त्या रूपामध्ये गणपती बाप्पा असेल तर तसं तुम्ही घेऊ शकता, त्या स्वरूपामध्ये घेऊ शकतात. त्याच्यामधलं मोठं पण तुम्हाला इथे मिळतं आहे. 3 फुटाचा बाप्पा असेल तुमचा, 2.5 फुटाचा, तर की तुम्ही हे घेऊ शकता. तर दादा आपल्याला अजून एक सुंदर मखरबद्दल माहिती सांगणार आहे, दादा सांगा.
हा, आता काय होतं माहितीये का, दरवर्षी आम्हाला नवरात्रीमध्ये खूप मागणी असते. म्हणजे गणपतीमध्ये तर आहेच, पण नवरात्रीसाठी पण मागणी असते. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो मार्गशीर्ष महिना येतो तेव्हा सुद्धा मागणी असते, पण तेव्हा आमच्याकडे अवेलेबल नसतात. पण ते कॉन्सेप्ट आम्ही आता गणपतीमध्येच घेऊन आलोय. तुम्ही बघू शकता बघा महालक्ष्मी.
वा, किती सुंदर आहे, मस्त.
आणि ह्याच्यामध्ये जर तुम्ही त्यावेळेस नवरात्रीमध्ये म्हणा किंवा मार्गशीर्षमध्ये म्हणा किंवा दिवाळीमध्ये जेव्हा तुम्ही लक्ष्मीपूजन करताय त्यावेळेस सुद्धा हे वापरू शकता.
लक्ष्मीपूजन
म्हणजे हे तुमचं, तुम्ही ह्याचा कुठेही उपयोग तुमचा नंतर पण होऊ शकतो.
म्हणजे एका वर्षाच्या सणांसाठी तुम्ही हे मखर नक्कीच यूज करू शकता.
नक्की नक्की नक्की. म्हणजे हा, याच्यामध्ये 3 साईज आहे.
त्याच्यामध्ये सायझेस आहे इथे 2-3 सायझेस तुम्हाला इथे दिसतील. 2 फूट, 3 फूट आणि 4 फूट असे तुम्हाला सायझेस दिसतील.
हो हो, तिन्ही साईज आहेत.
तर अजून एक मला तुम्हाला दाखवायचं आहे, माऊली असं मखर आहे, 130 नंबर आहे वरती दिलेला आहे. खूप सुंदर मखर मला आतापर्यंत वाढलेला आहे तो. अजून एक अप्रतिम असा मखर आहे, 4 फुटाचा आहे. त्याच्यामध्ये छोटी पण मिळेल ना दादा?
नाही, हे मोठ्या साईज मध्येच आहे सगळे. हा, हे मोठे, हा मोठ्या साईज मध्ये.
अच्छा, हे फक्त मोठ्या साईज मध्येच आहे. ओके,
ह्याचं म्हणजे वैशिष्ट्य काय आहे, जे 4x4 ज्यांचा कॅटरिंगचं टेबल वापरतात तर ते जॉईन केल्यानंतर जी साईजची मकरची आहे ना ती ह्याच्यावर परफेक्ट बसते.
बरोबर. ह्याच्यामध्ये किती फुटाचा बाप्पा बसेल?
30 इंचाचा, 30 इंचाचा.
30 इंचाचा. ओके, तर बघू शकाल खूप सुंदर तुम्हाला मखर मी दाखवलेले आहे आतापर्यंतच. इव्हन तुम्ही इथे पण वरती पाहाल ना, छोटे मखर हवे असतील तर तेही तुम्ही घेऊ शकता. प्रत्येक ह्याच्यावरती आयडेंटिफिकेशन नंबर दिलेला आहे, प्रत्येकाचे युनिक नंबर दिलेला आहे. तर व्हिडिओ पॉज करा, आवडला तर नक्की तुम्ही दादांना स्क्रीनशॉट पाठवा की मला ह्या मखरचे डिटेल्स पाहिजे, तर ते तुम्हाला लगेच पाठवते. तर आता पण तुम्हाला मी जवळजवळ 10, 15, 20 मखर दाखवले, पण तुम्ही विचार करत असाल हिने प्राइस का नाही सांगितले. मला माहिती आहे तुम्ही कमेंट करणार की प्राइस का नाही सांगितली, प्राइस तरी सांगायची होती, पण याच प्राइस प्रत्येक डिझाईन वेगवेगळी आहे. तुम्हाला मी सांगितलं ना ज्याप्रमाणे नंबर आहेत आणि स्क्रीनवर दादांचा नंबर देखील दिलेला आहे, प्रत्येक मखरचा नंबर आहे.
तुम्हाला कोणतं मखर आवडतं दादांना व्हॉट्सअप करा, ते तुम्हाला प्राइस डिटेल्स प्रॉपर तुम्हाला सगळं दिलं जाणार आहे. आणि असं नाही की एकाला एक कस्टमरला एक प्राइस, दुसऱ्या कस्टमर दुसरे, सेम प्राइस तुम्हाला मिळणार आहे प्रत्येक कस्टमर्सला. आणि हे उल्हासनगर आहे आणि मॅन्युफॅक्चरर आहे, तर डेफिनेटली प्राइस तुम्हाला बेस्टच मिळणार आहे आणि त्याच्यासाठी टेन्शन घेऊच नका प्राइससाठी वगैरे. आणि प्लीज कमेंटमध्ये न विचार, दादांना विचारा की प्राइस किती राहणार आहे. तर एक रिक्वेस्ट आहे, फ्लॅश होतोय नंबर दादांचा, दादांना डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा प्राइससाठी. तर शूट करता करता आपल्याला इकडे बघू शकता बुकिंग पण कस्टमरशी चालू झालेले आहेत. गणपतीला अजून वेळ आहे, पण लवकर लवकर तुमचं आवडतं मखर जे आहे ना ते इकडे येऊन तुम्ही सिलेक्ट करून ठेवू शकता, बुकिंग करून ठेवून देऊ शकतात आणि गणपतीच्या टायमात तुम्ही इकडे येऊन घेऊन जाऊ शकता, कारण का खूप सुंदर आणि रिझनेबल प्राइस मध्ये आहे, त्याच्यामुळे पटापट इथे मखर सेल होत आहेत. तर लवकर तुम्ही पण या. तर हा एक यंदाचा नवीन कॉन्सेप्ट आलेला आहे, जिथे सुंदर तुम्ही बघू शकाल असे बेल्ट पॅटर्न दिलेले आहे, छान असं झुंबर लावलेलं आहे, वेल्वेटचं कापड आहे मागे आणि लेस वर्क पूर्ण तुम्हाला इथे बघायला मिळते. नक्कीच तुम्ही बोलत असाल की हे तर युट्यूब वरती बघून आम्ही करू शकतो, पण हे एवढं सोपं नाहीये एक्झॅक्टली. तर ह्याच्यावरती बघू शकाल तुम्ही 18 इंचाचा बाप्पा इथे विराजमान होणार आहे आता.
बरोबर,
तर खूप सुंदर तुम्हाला इथे बाजूला आपला कलश ठेवायला, परत मग फळ फुलं ठेवायला अशी प्रॉपर अशी जागा देखील मिळणार आहे. तर म्हणून मूर्ती ठेवून दाखवलेली आहे की जेणेकरून आजूबाजूला जागा किती स्पेस राहणार. तर हा एक बघू शकाल सुंदर असा बाप्पाचा मखर तुम्हाला पाहायला मिळेल. 3 फुटाचा हा मखर आहे, जिथे बेल्स मध्ये पण लाईट असे लावलेले आहेत. इथे पण लाईट लावलेले, म्हणजे तुम्हाला एक्स्ट्रा लाईटचा काही खर्च नाही आहे. ह्याच्यामध्ये पण बघू शकाल 24 इंचाचा बाप्पा आरामात विराजमान होऊन बाजूला भरपूर सारी स्पेस तुम्हाला मिळते आहे, कलश ठेवायला, फुलं ठेवायला, हार जे आपलं विडे प्रसाद विडे ठेवायसाठी भरपूर सारी स्पेस आहे. ह्याच्यामध्ये 2-3 मॉडेल्स तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. कलर ऑप्शन्स आहेत, डिझाईन थोडीफार चेंजेस तुम्हाला आहेत. ह्याच्यामध्ये पण साईजेस 2 फूट वगैरे आहे. ओपन मखर कोणाला हवं असेल ना, ओपन मध्ये आजूबाजूला काही नको असेल तर हा एक कॉन्सेप्ट खूप छान काढलेला आहे. तिथे पण वरती पण लाईट आहे, बघू शकाल. एक्स्ट्रा लाईटचा खर्च नाही आहे याला, वरती लाईट देखील दिलेली आहे आणि लेस वर्कचं पुन्हा वेल्वेटचं कापड आहे. सेम कलर कॉम्बिनेशन थोडासा वेगळा हवं असेल, लाईट कलर मध्ये हवं असेल तर तो एक कॉन्सेप्ट आहे. तर आता हे पूर्ण हे लाकडाचं आहे ना, वुडन आहे ना,
पुरं वुडन आहे. आणि ह्याचं तुम्हाला एक गंमत सांगतो मी. आता मगाशी तुम्ही बोलले ना, तर त्याच्याबद्दल तुम्हाला मी सांगतोय. काय होतं, युट्यूब मध्ये बघतात खूप जण आणि हे असं बनवायचा प्रयत्न करतात आणि तसं मग बनत नाही आणि टायमावरती सगळा गोंधळ होतो.
बरोबर,
त्याच्यासाठी आपण रेडी कॉन्सेप्ट घेऊन आलोय, म्हणजे जे त्यांच्या माइंडमध्ये आहे ना ते आपण सगळं घेऊन आलोय.
नक्कीच,
बघा, यात लाइटिंग वगैरे लावलेली आहे आणि पूर्ण रेडी पीस आहे आणि फक्त 15 मिनिटात तुम्ही गणपती बाप्पाची स्थापना करू शकता असे आपण हे मॉडेल आणलेले आहेत.
मस्त, नक्कीच,
डायरेक्ट रेडी जाऊन घेऊन ठेवायचे. आणि ह्याला काय आहे, आपले जे कॅटरिंगचे टेबल असतात 2 बाय 4चे, त्या टेबलाच्या मापाचेच पूर्ण बनवलेले आहे.
हा, त्याच्यामुळे डायरेक्ट बसवायचं आणि डायरेक्ट स्थापना करायची.
बरोबर. तर हा पण एक बघू शकाल, छान नेट कपड्याचा लावलेला आहे आणि ह्याचा पण नंबर बघू शकाल 212 आहे. मागे पण प्रॉपर वेल्वेटचं कापड आहे. खाली बेसला पण पूर्ण दिलेला आहे. खूप सुंदर आहे. म्हणजे असं वेगळं डिझाईन पाहिजे असेल यंदासाठी तुम्हाला तर नक्की विचार करू शकता. इकडे पण हा पण एक नवीन पॅटर्न आहे. खूप सुंदर युनिक नक्कीच राहणार आहे. तर नक्की एकदा विचार करा इकडे येण्याचा. हे नवीन यंदाचे मखर नक्कीच तुम्हाला युजफुल राहणार आहे. तर हे एवढेच नाहीये, तर वरती पण तुम्हाला मखर पाहायला मिळणार आहे फर्स्ट फ्लोअरला देखील. तर चला वरती जाऊया आणि पाहूया काय काय मखर आहेत ते. या जसे तुम्ही खालचे मखर बघितले त्याच्यापेक्षा जास्त दुप्पट पटीने तुम्हाला वरचे मखर देखील आवडणार आहेत. तर खूप सुंदर इथे वरती देखील मखर तुम्हाला पाहायला मिळते, छोट्यातले छोटे, मोठ्यातले मोठे. त्यातला हा एक जो मखर तुम्हाला मला सुरुवातीला दाखवायचा तो काचवाला मखर जो लास्ट इयर पासून खूप फेमस झालेला आहे. तर ह्याच्यातला हा एक यंदाचा नवीन डिझाईन आलेली आहे सूर्यमुखी. आता सूरजमुखी, आता काय सांगू शकाल?
हा, सूरजमुखी. आता ह्या गेल्या वर्षीच्या कस्टमरच्या रिक्वायरमेंट प्रमाणे आम्ही काचेमध्ये पण वेगळे वेगळे डिझाईन बनवले आहेत. त्याच्यामधलेच ही एक डिझाईन आहे सूरजमुखी आणि याला बॅक साईडला पण लाईट आहे आणि समोर पण लाईट आहे आणि खूप चांगला, म्हणजे बघताच क्षणी लोकांना आवडतो एवढा खूप सुंदर मखर झाला आहे.
वा, अच्छा, नक्कीच. त्याच्यामधला पण तुम्हाला अजून छोटी डिझाईन पाहिजे असेल तर ही पण एक काचवाली जी छोटी डिझाईन आहे, ही पण खूप छान आहे. आतमध्ये फुलं देखील लावलेली आहेत. साईडला पण बघू शकाल असं पूर्ण लटकन आहे. त्यातला हा अजून एक मिरर म्हणून आहे, 84 नंबर आहे. हा पण पूर्ण व्हाईट फिनिशिंग मध्ये ब्लू लाईट लावलेली आहे. म्हणजे लाईटचा पण तुम्हाला वेगळा असा काही खर्च नाही आहे. वरचा पण बघू शकता झोपाळा मिरर 127 नंबर आहे. खूप सुंदर कॉन्सेप्ट मध्ये हा केलेला आहे. झोपाळा आपण विचार पण नाही करू शकत असा मखर तुम्हाला मिळत आहे. हा एक घुमट टाईप आहे, शीश महल मखरचं नाव आहे. हा पण काचमधलाच आहे. वेगळा कॉन्सेप्ट पाहिजे असेल यंदा तुम्हाला गणपतीसाठी नक्की तुम्ही विचार करू शकतात. आणि हे बाकीचे जे मखर आहेत ना ते फोम मध्ये सगळे तुम्हाला मिळतील. ह्याच्यामध्ये पण 3 फूटचा मखर आहे. छोट्या मोठी साईज नक्कीच इथे तुम्हाला सर्वांमध्ये अवेलेबल मिळणार आहे. हा तर खूप वर्षापासून फेमस आहेच मखर, तोही तुम्हाला इथे मिळतो आहे. हा पण 3 फुटाचा मखर आहे. प्राइस साठी तुम्ही दादांना नक्कीच सतवू शकता, ते तुम्हाला नक्की सगळे इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करतीलच. अजून तुम्हाला मला मखर दाखवायचं आहे. हे यंदाचं नवीन ठरलेलं मखर चक्र फिरतंय बघू शकाल. ह्याच्याबद्दल काय सांगू शकाल दादा? फुल
हे नवीन कॉन्सेप्ट आहे, चक्री फिरते त्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये आपण पिलरमध्ये पण लोडमध्ये पण लाईट टाकलेली आहे.
लाईट दिलेले आहेत. हा, खूप सुंदर आहे, बघू शकाल.
आणि हे लोड असे बनवलेत ना, ते तुम्हाला सांगितलं तर तुम्हाला गंमत वाटेल. आपल्या ज्या ह्याच्या बरण्या येतात ना, त्या बरण्यांमध्ये लाईट टाकून लोड बनवले.
हा हा, काय सांगताय?
हा,
वा, म्हणजे बघू शकाल किती क्रिएटिव्हने इकडे तुम्हाला सगळं बघायला मिळतं आहे. हे पूर्ण चक्र आहे आणि वरती अशी ही लाईट जी आहे ना ती घुमट सारखी ऍडजस्ट करायची.
खूप सुंदर हा मखर देखील इकडे प्रतिसाद त्यांना मिळतो आहे आणि बुकिंग त्यांच्या फटाफट होत आहेत. तर तुम्हाला पाहिजे कोणत्याही मखरावर तर लवकर लवकर इथे बुकिंग करा. यंदाचे नवीन कॉन्सेप्ट मधले मखर दाखवते या. इथे बघू शका सरस्वती हा एक मखर खूप आता ट्रेंडिंग मध्ये आहे, तोही तुम्हाला इथे पाहायला मिळणार आणि ह्याचे बुकिंग फटाफट झालेले आहे दादा सांगत आहेत. त्याच्यानंतर हा एक आहे श्री ओम गण गणपते नमा, हा एक मखर आहे. त्याच्यात अष्टविनायकाचं पूर्ण दिलेलं आहे. 8 गणपतीचं तुम्हाला इथे रूप मिळत आहे. आणि अजून एक आपले ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ त्यांचं देखील तुम्हाला इकडे मखर अवेलेबल आहे. हेही मखर फटाफट सोल्ड आउट झालेले आहे त्यांचे. तर नक्की तुम्ही पण एकदा विचार करा येण्यासाठी.
यावर्षीचं खूप नवीन कॉन्सेप्ट आपण आणलेलं आहे स्वामी समर्थांचं. आणि सांगतो ना तुम्हाला, आमच्या फेसबुक पेजवरती एवढे लाईक आणि एवढे व्ह्यूज आलेत आणि एवढे त्याचे डिमांड आलेत आणि खूप जबरदस्त चाललंय.
हा ना, वा,
आणि हे जे एक असं आहे का दरवर्षी तुम्हाला सांगितलं ना, जसं आता महालक्ष्मीची मागणी असायची पण आम्ही देऊ शकत नव्हतो, पण आता गणपतीमध्ये आम्ही स्वामी समर्थ लॉन्च केलाय, क्योंकि बरेच कस्टमर आमच्याकडे येतात जेव्हा स्वामी समर्थांचा उद्यापन दिवस असतो ना, तर त्यावेळेस त्याची मागणी असते, पण तेव्हा आमच्याकडे अवेलेबल नसतो.
बरोबर, अवेलेबल.
पण आता आम्ही तो अवेलेबल केलाय, तर त्या गोष्टीसाठी जर पाहिजे असेल तरी आपल्याकडे तुम्हाला आता भेटू शकतो.
वा. तर अजून एक मखर मला दाखवायचं आहे, जे झोपडी मखर आहे, जिथे पूर्ण घर कौलारू असतं आपलं गावाकडचं फिलिंग येण्यासाठी हा झोपडी मखर पण खूप चांगला आहे. तो कोणत्या मटेरियल मध्ये दादा?
तो पूर्ण इको फ्रेंडली कार्डबोर्ड मध्ये बनवलेला आहे.
कार्डबोर्ड मध्येच आहे. वा. इथे बघू शकाल श्रद्धा सबुरी, जे लास्ट टाइमला होतं आपलं द्वारकामाई होती, त्याच्यामधलाच आता साई दरबार म्हणून असं केलेलं आहे.
द्वारकामाई होते हे.
खूप सुंदर युनिक कॉन्सेप्ट, दिवे जे पेटतात आपल्या पाण्यावरचे दिवे. हा एक मखर जो मॅजिक मखर आहे, जिथे ओम बघू शकाल तुम्हाला असं येऊन जाऊन असं दिसत असेल मॅजिक मखर म्हणून. तर खूप सुंदरसं कॉन्सेप्ट मध्ये तुम्हाला इथे मखर नक्कीच पाहायला मिळणार आहे. अजून एक यंदाचं तुम्हाला खूप मस्त मखर मला दाखवायचं आहे, जे आपण घरी प्रयत्न करतो ना बनवायचं, तर दादाने आपल्यासाठी आयतं ठेवलेलं आहे इकडे. तर इथे बघू शकाल तुम्हाला पूर्ण असं ते हिमालय पर्वत जे असतं आपलं त्याचं तुम्हाला इथे बनवलेलं आहे. लाईट बघू शकाल आतमध्ये चेंजेस होत आहेत, पूर्ण सॉफ्ट फॅब्रिक मध्ये बनवलेलं आहे. म्हणजे आपल्याला घरी त्याची मेहनत नाही घ्यायची आहे, तर इथे तुम्हाला रेडीमेड मिळत आहे. ह्याच्यामध्ये पण 3-2.5 फुटाचा बाप्पा आरामात विराजमान होऊ शकतात. त्या ओम मधला छोटा मखर देखील तुम्हाला इथे मिळतो आहे, 3 फुटाचा मॅजिक ओम म्हणून. जे आपले छत्रपती शिवाजी महाराजांचं किल्ल्याचं पण तुम्हाला इथे मखर मिळत आहे बघायला. किल्ला म्हणून इथे मखरचं नाव दिलेलं आहे. ह्याचं पण 116 नंबर आहे. तुम्हाला प्राइस हवी असेल तर नक्की तुम्ही दादांना सतवा, ते तुम्हाला नक्की गाईड करतील, याच्यावर डिटेल्स देतीलच नक्की. तर खूप सुंदर अजून मखर इकडे पण आहेत. या यंदाचा हा बघू शकाल जय श्री राम, हा मखर पण खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये, ह्याचे पण बुकिंग भरपूर झालेले दादाशी सांगता आहेत. तर खूप सुंदर मखर हे बघू शकाल, दगडूशेठ बाप्पाची मूर्ती इथे विराजमान आहे. पण ही किती 24 + 3 म्हणजे 27 इंच पूर्ण आहे ना ते.
24 इंच 3.
येस. तर इथे बाजूला स्पेस पण बघू शकाल, भरपूर सारी स्पेस दिलेली आहे, तिथे आपलं सगळं राहू शकतं, मांडू शकतं. बाजूला ह्याचे पण नंबर्स फ्लॅश होतातच आहेत. तर हा एक अजून एक बघू शकाल काच मधला मखर आहे, जिथे फुलांचं बॅकग्राऊंड आहे बाजूला. हा एक बघू शकाल, असं पूर्ण आसन केलेलं आहे, खूप सुंदर आहे, मला हा पण आवडला आहे. हा पण फोम मध्येच आहे. तर सगळे इको फ्रेंडली मखर तुम्हाला मी दाखवायचा परिपूर्ण प्रयत्न करते आहे, जेणेकरून तुम्हाला पर्यावरणपूरक मखर शोधत असाल तर नक्की तुम्ही इथे विचार करू शकाल घ्यायचे. छोट्यामध्ये पण लाइटिंगची काही कमी नाही, छोट्यामध्ये पण खूप सुंदर असे लाईट्स लावलेले आहेत. क्रिएटिव्ह तर तुम्हाला सांगते ना भरभरून आहे यांच्याकडे. आणि हे होलसेलमध्ये तुम्हाला सगळं प्राइस रेंजमध्ये मिळणार आहे. तर लवकरात लवकर इकडे येऊन तुमच्या मखर जे आहे ते बुकिंग करा आणि गणपतीच्या टायमाला येऊन तुम्ही घेऊन जाऊ शकतात आदल्या 2-3 दिवस आधीपासूनच. तर नक्कीच बुकिंग करायला काही हरकत नाही या मखरशी, तर लवकर लवकर इथे येऊन व्हिजिट करा. तर जसं मी तुम्हाला पहिल्या सुरुवातीला सांगितलं, हे जे मखर आहेत ते बाहेर गावी पण गेलेले आहेत. तर त्यातला एक मखर तुम्हाला दाखवते. हा जो एक मखर आहे, तो मखर बघू शकाल तुम्हाला इथे ह्या पॅकिंगमध्ये न्यूयॉर्कला देखील गेलेला आहे. लास्ट इयरला अशी पॅकिंग करून न्यूयॉर्कला पाठवलेला आहे, कस्टमर आहे त्यांचं, तर तिकडे देखील गेलेलं आहे. तर अशी पॅकिंग तुम्हाला प्रत्येक मखरमध्ये मिळणार आहे. बॉक्स पॅकिंगमध्ये तुम्हाला येतं, जेणेकरून आपलं मखर जे आहे ते प्रॉपरली आपल्याकडे हँड ओव्हर होतं. आता कुरिअरचं मला थोडं सांगू शकाल का?
हां, कुरिअरचं म्हणजे काय होतं माहिती आहे का मॅडम, गेल्या वर्षी तुम्हाला सांगतो, गेल्या वर्षी माझी एक चिपळूणची पार्टी होती, त्यांनी मला मकर चॉईस केला, मी पाठवलं पण फ्रायडे होता, सॅटर्डेला तो इकडनं निघाला आणि संडे मध्ये आला, त्यामुळे ते ऑफिस बंद होतं आणि सोमवारी गणपती बसणार होते, ते टायमावरती त्यांना भेटलंच नाही. मग आता समजा त्यांनी एवढा खर्च करून जर ते तिथं मकर आपलं पोचलं नाही तर आपल्याला किती दुःख झालं.
वाईट होतं, हो,
मग त्याच्यामुळे अशी हे कोणावरती परिस्थिती येऊ नये म्हणून लवकरात लवकर बुक करा. आणि कुरिअरचं जे आहे ना, कारण की सांगतो तुम्हाला कुरिअरचं शेड्यूल तर तुम्हाला सांगतो. आता बघा रक्षाबंधन येते, गणपतीच्या 15 दिवस अगोदर रक्षाबंधन असते, मग तेव्हा पण त्यांचा शेड्यूल खूप टाईट असतो.
टाईट असतं फेस्टिवल्स म्हणून
मग फेस्टिवलमुळं ते कुरिअरचं पण खूप हे करायला लागतं, म्हणून लवकरात लवकर तुम्ही बुक करा का जेणेकरून तुमचं मकर लवकरात लवकर सुखरूप तुमच्या घरी पोहोचेल.
प्रॉब्लेम होतं, पोहोचेल. येस एक्झॅक्टली. म्हणजे कसं तुम्हाला पण नंतर लास्ट मोमेंटला टेन्शन नको की बाप्पा येतील आणि मखर आपल्याकडे नाहीये, तर असं नका. तुम्हाला आता मखर आवडतं आहे, बुकिंग करा, कुरिअरने मागवा आणि बॉक्स पॅकिंग असल्यामुळे आपल्या घरी देखील सेफ राहू शकतं. आणि आता हार्डली कितीच म्हणजे दिवस उरले बाप्पा येण्यासाठी, तर लवकरात लवकर असं टेन्शनवाला काम न करता आपण हॅपीली आपल्या बाप्पाला घरी आणू शकतो, जेणेकरून आपला तो सण आपला चांगला निघून जाईल.
तर खूप सुंदर इथे तुम्हाला बॉक्स पॅकिंग मध्ये कुरिअरचे चार्जेस जे आहेत ते त्याच्याबद्दल सांगा.
हा, तुम्हाला पॅकिंगचा कुठलाही चार्ज नाहीये, इकडनं कुरिअरला पाठवायचा पण काही चार्ज नाहीये. फक्त तुम्हाला जे डोअर टू डोअरचे चार्ज आहे तो फक्त तुम्हाला लागणार आहे. म्हणजे आता तुम्हाला सांगतो, गेल्या वर्षी चिपळूण म्हणजे आपल्या ह्या ज्या रत्नागिरी या साईडला जे मकर गेले होते ना, ते मिनिमम 800 रुपीज ते बॉक्सच्या साईज प्रमाणे त्याचा चार्ज होता. त्याच्यानंतर बँगलोरला, दिल्लीला 1500, 1800, त्याच्यानंतर पुण्याला 600 रुपयामध्ये तुमचं मकर घरपोच होतं. म्हणजे एवढं काय जास्ती रेट नाही घेत ते, एकदम रिझनेबल रेट घेतात. नाहीतरी तुम्ही येणार जाणार जो तुमचा खर्च आहे तोच खर्चामध्ये तुमचं मकर तुमच्या घरी येत आहे.
मग बरोबर, एक्झॅक्टली,
म्हणजे तुम्हाला कुठल्याही प्रकारचं टेन्शन न घेता फक्त एक कॉलवरती तुमचं मकर तुमच्या घरी आहे.
नक्कीच. तर ही सुविधा देखील आपल्याकडे अवेलेबल आहे, तर त्याचा परिपूर्ण लाभ घ्या.
तर काय मग आवडले का एवढे सुंदर सुंदर मखर तुम्हाला मी दाखवलेले आहेत. अगदी इथे 300 रुपयापासून मखर स्टार्टिंग आहे. तर नक्की एकदा मी मखर घेण्याच्या इथे व्हिजिट करा. खूप सुंदर आणि अप्रतिम असे मखर तुम्हाला मी दाखवलेले आहेत. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, जेणेकरून असे चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचत राहतील. भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तिथपर्यंत बाय बाय, टेक केअर.